टाकलेला हो.
हां.
आम्हाला पाण्याची लय तारळा होती.
हां.
आम्हाला का नाही राजू खराड्याने आम्हाला आम्हाला खूप आम्हाला आमच्यावर हे केलेलं आहे.
दारात पाणी आलं की तुमच्या?
आमच्या दारात पाणी आलं या.
हां.
आम्हाला लय आनंद झाला या. हो, आम्हाला लय आनंद झाला.
हां.
आम्हाला असं वाटतंय की असंच आमचं चांगलं करत त्यांनी जावं.
राजू साहेबांचं महत्त्व असं आहे की स्वखर्चातून करते, जनतेसाठी करतात ना.
हां.
त्यांचं म्हणणं असं आहे की मी जनतेसाठी राबणारा माणूस आहे. त्या त्यांचं वैयक्तिक मत आहे, मी जनतेसाठी आहे, जनता माझ्यासाठी आहे.
आता आमदारकीचे इलेक्शन लागणार आहे, आमदार तालुक्याचं कोण असावं आता?
हा, ही साहेब असावा.
कुठला साहेब?
आता हे बोर पाडून दिलेलं.
बर.
हा,
परत तुमच्याकडे येतील की अजून दुसरे, अजून कोण येतील की अजून परत?
आम्हाला काय करायचं, आम्ही पाणी म्हणून तरमाळत होतो, आम्हाला पाणी पाजलंय, ती साहेब आम्हाला पाहिजे.
बर.
हा, आता मरालेल्या माणसाला वाचवलं पाणी पाणी म्हणून, पाणीच नव्हतं, मग त्या साहेबाला आम्हाला गरज आहे.
मग इतर लोक आल्यावर?
इतर लोकांना काय येतेली जातेली.
बर.
हा,
समजा आता परत काय जण कोण जर आले, आम्ही तुम्हाला 500 देतो, 1000 देतो असे म्हणतीलच की परत.
काय म्हणते ते चालू देणार नाही.
का? बर.
हां.
मग कुणाला, मग काय ठरवलंय?
हा,
काय ठरवलंय तुम्ही?
आम्ही का ना आम्हाला पाण्याला जे आमचं पाण्यात सहकार्य केलंय आम्ही त्यांना सहकार्य करणार बघा.
हां. बर. परिस्थिती काय होते पाण्याची?
परिस्थिती काय, पाणीच नव्हतं आम्हाला. पाणी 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 म्हणून सगळं रानमाळ आम्ही हिंडत होतो.
हां.
आम्हाला लय पाण्याचीच गरज होती, पाणीच नव्हतं आम्हाला. 2-2 4-4 दिवस पाण्याची गरज होती, पाणीच मिळत नव्हतं कुठलं प्यायचं. मग टँकर
मग तुम्ही गेला नाही आमदार बिमदारकडे कोणाकडे? मग ते मग तुम्ही आमदारकडनं तर मग राजू खरेंकडे काय गेला?
आता ते आपणाला काय, ती जरा कामं करते ती म्हणून, चांगली माणसं आहे ती करते ती म्हणून गोरगरिबाला म्हणून आम्ही गेलतो.
बर. मग हे आमदार माने करत नाही ते कामं?
आता ती माहीतच नाही ते तर कुठं जावं आम्हाला.
आमदार आहेत की तुम्हाला माहित नाही काय?
नाही नाही नाही.
एक नंबर झालेला आहे.
कोण साहेब?
खरे साहेबांनी आपल्या शब्दावर लगेच 8-10 दिवसात बोर पाडून दिले साहेबांनी.
हां हां. बर. बरं, ते आता ही महिला जे बोलते विक्रम तीर्थे विक्रम तीर्थे, समाजाचं नेतृत्व तुम्ही करताय, एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून हे आले सगळं.
आणि बरोबर आहे.
मग पहिलं तुम्ही आता समाज नेतृत्व करताना पहिले इतर नेते आहेत मोहोळ तालुक्यामध्ये, त्या नेत्यांकडे तुम्ही गेलता का पाण्या प्रश्न वगैरे घेऊन?
हं, हं, हं. नाही.
उभारल्या 100% लीडनी निवडून येणार, एवढी गॅरंटी तरुण पिढीकडे मी देतो.
बर.
साहेब खरू साहेब निवडून येणार. कारण का माहिती आहे का, यशवंत तात्या माने असू द्या, अजूनपर्यंत कोरली असो किंवा मोहोळ तालुक्यात जेवढे गाव आहेत अजून तरी भेटायला कधी येणार नाहीत, आले नाहीत, भेटायला येणार नाहीत किंवा काम अजूनपर्यंत नाही.
बर. आले नाही ते पासून आहे गावात तुम्ही इथं?
आम्ही लय दिवस आहे इथं.
लय दिवस म्हणजे किती वर्ष? एक 30?
म्हणजे माझा जन्म झाला इथंच आणि मी राहिली इथंच.
बर. मग आता ते पहिले पाण्यासाठी वनवन, आता पाणी दारात आलंय, कसं वाटतंय?
आता दारात पाणी आले बघा, आता आनंद वाटतोय, आता सगळं सुखाचं समाधान वाटतंय बघ.
बर. कोणी पाडून दिले माहित आहे का?
ही राजू खरेने पाडून दिली. आम्ही एक.
काय?
तुम्ही गेल ना का आमदारकडे म्हणा ह्याच्याकडे?
नाही बाबा, बाबा काय नाही.
जायला पाहिजे की तुम्ही मतदान केले की मतदान कोणाला केले तुम्ही?
नाही केलं की आता ते.
खरं खरं सांगा, ते राजकारण राहिलं बाजूला, ते खरं मतदान तुम्ही कोणाला केलं गेलं? हां.
त्यांनी एकदा आम्ही बोललो तर त्यांनी लगेच आम्हाला करून दिलं.
बर. मावशी, कदम होते, कदम सुद्धा मागेल त्याला पाणी द्यायची संकल्पना मांडली होती, मग ह्या भागात कदमने पाणी वगैरे दिलं नाही का लोक?
नाही नाही नाही, तिकडे इकडे काय काय त्यांचं नाहीच इकडं.
बर.
इकडे काय लक्षच दिलं नाही ते तिने निवडून आल्यापासून तर.
हां, नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहतच आलो की सध्याच्या उन्हाळ्याच्या पाण्यासाठी लोकांना किती वनवन फिरायची वेळ मोहोळ या मतदारसंघातील लोकांवर आली होती. सध्या तरी राज्यात सोलापूर असेल, मोहोळ असेल, या भागात सर्वत्र पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. असं असलं तरी एकंदरीत चित्र पिण्याच्या पाण्याच्या पार्श्वभूमीवर उद्योजक राजू खरे यांनी स्वखर्चातून तब्बल 14 टँकर, 10 टँकर याआधी आणि आता 4 टँकर असे टोटल 14 टँकरच्या आसपास गेलेले आहे. प्रेक्षक हो, लक्षात घ्या, मी 14 टँकर असा उल्लेख जरूर करेन. याचं कारण असं की काही नेते आहेत ते काम करतात इथभर आणि दाखवतात हातभर, असं देखील चित्र एकंदरीत आपण पाहतच आलो आहे. कारण या 14 टँकर असून यामध्ये तसं पाहिलं गेलं तर त्याचा ड्रायव्हरचा पगार असेल, लागणारे इंधन असेल, त्याचा मेंटेनन्स असेल किंवा त्या सर्व टँकर्सना पाहणारी जी यंत्रणा आहे ती खरोखरच उल्लेखनीय बाब म्हणावं लागेल. तर एक टँकरनी जर पाणी पुरवठ्याचं करायचं असेल तर काही जणांना नाकी नऊ येतं. मग इथे तर चक्क 14 टँकरद्वारे मोहोळ मतदारसंघात पाणी पुरवठा केला जातोय. तो विषय आपण थोडा बाजूला ठेवूया. या भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा करत असतानाही अनेक भागात स्वखर्चाने राजू खरे यांनी बोरवेल पाडून त्या त्या ठिकाणी पाणी देण्याची संकल्पना राजू खरे यांनी मांडली गेली आहे. मी सध्या मोहोळ तालुक्यातील कोरोरी या ठिकाणी कालच बोरवेल पाडून त्या ठिकाणी तात्काळ मोटर टाकून स्थानिक लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. मला या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की जर राजू खरे यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात कामे करत असल्याचं चित्र संपूर्ण मोहोळ मतदारसंघातील लोक पाहत आहेत किंवा दिसतही आहे. मग असा प्रश्न पडतो की येथील लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने करतात तरी नेमकं काय, असा देखील प्रश्न आहे. आता या ठिकाणी काही नागरिक असतील, काही महिला असतील, त्यांनाच आपण याबाबत नक्की विचारूया की ह्या पाणी आता जे काल बोर पाण्यात आलेलं आहे त्याच्या अगोदर पाण्याची परिस्थिती कशी होती आणि आता काय आहे, आपण त्यांच्याकडून घेऊया. नाव काय आपलं मावशी?
आम्रपाली अनिल तीर्थे.
बरं, काय परिस्थिती होती पाण्याची या गावामध्ये?
इथं आम्हाला उन्हाळ्यात भरपूर पाण्याची टंचाई होती आणि राजू खरे साहेबांनी आम्हाला बोर मारून पाणी पिण्याची, हां हो, आम्ही भेटून आलो होतो.
भेटलं का तुम्ही राजू खरेंना भेटलं का? काय म्हणणार काय?
काय नाही, त्यांनी बोर मारून देतो म्हणले होते. आम्ही प्रश्न आमचा सोडवून द्या म्हणलं पाण्याचा.
बर,
आमच्या गावात खरोखरच पाण्याची खूपच अडचण आहे, पाण्याची टंचाई आहे, लोकसंख्या भरपूर आहे आणि आम्हाला पाण्याची गरज आहे, सर बोर मारून द्या म्हणलं, सर हो म्हणले.
हां, मग किती दिवसात तुम्ही भेटल्यानंतर किती दिवसात बोर पाडली तिथे?
आम्ही भेटून आल्यानंतर एक 15 दिवसाच्या आतच सरांनी बोर मारून आम्हाला दिले.
बर, याच्या अगोदर तुम्ही स्थानिक ग्रामपंचायत असेल किंवा सरपंच असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, आमदार असेल, ह्यांच्याकडे गेलतो का तुम्ही?
तसं तरी तर ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलतो, त्यांनी काही काही ठिकाणी दिलेत गावात आमच्या मारून, पण आमच्या गल्लीत एकच बोर आहे आणि पाणी खूप कमी होतं त्या बोरला आणि लोकसंख्या जास्त असल्यामुळं पाणी पुरवठा होत नव्हतं, त्यामुळं आम्ही सरांकडे गेलतो भेटायला.
हां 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 बर बर. काय नाव काय मावशी आपलं?
अनिता कटप्पा कांबळे.
बर, आताचे लोकप्रतिनिधी आहेत आमदार यशवंत माने असतील, हे पाण्यासाठी प्रश्न इकडे आलते का कधी? आहेत का इकडे कधी?
कोण नाही, कोणच आलं नव्हते इकडे विचार.
कोणच आलं नाहीत. बर, हे आता बोर पाणी पहिली परिस्थिती काय होती आणि आता काय आहे?
आताची जरा चांगली आहे, पहिली लयच आपदा होती ती, लांब लांबनं पाणी आणायचं होतं.
हां हां हां.
मग ते आता मारल्यापासून जरा आपदा कमी झाले. थोडे लोक तिकडे चालले, थोडे लोक इकडे आले.
कोणी मारले बोर?
ही राजू खरेने मारले.
भेटलो का तुम्ही? गेलतो का?
हा, भेटला होता.
म्हणजे सगळे तुम्ही पाण्यासाठी सगळे भेटले गेलतो?
का पाण्यासाठीच गेलते.
हां,
त्यांनी एकदा आम्ही बोललो तर त्यांनी लगेच आम्हाला करून दिलं.
बर. मावशी आजी काय नाव?
त्यांना बोला.
काय नाव तुमचं? नाव सांगा.
लताबाई रेवणशी तिरते.
बर, भेटलो का राजू खरेंना?
हम्म.
काय म्हणले, काय आहे का त्यांचं वातावरण काय इकडं?
पाण्यासाठीच भेटला हो.
बर, हाय दिलं का पाणी आता?
हम्म. दिलं की पाणी. हम्म.
बर, कसं वाटतंय आता?
आता छान वाटायला की भरपूर पाणी चांगलं झालं की. हम्म.
बर, मग हे आमदार लोक ही आहेत ती काय करतात का नाहीत कामं काय? हां, काय करत नाहीत.
काय करत नाही ते.
मग मतदान कोणाला केलं होतं तुम्ही?
आम्ही कोण.
बर, या इकडे असू दे, चला. आजी नाव सांगा तुमचं मला. थांबा थांबा, त्यांची पण घेतो, थांबा, तुमचं सांगा आधी.
आता काय सांगायचं बाय, माझं नाव ताई उत्तम तिरते.
हां, बर, काय परिस्थिती काय होते पाण्याची?
हां, परिस्थिती काय, पाणीच नव्हतं आम्हाला. पाणी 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 म्हणून सगळं रानमाळ आम्ही हिंडत होतो.
हां,
आम्हाला लय पाण्याचीच गरज होती, पाणीच नव्हतं आम्हाला. 2-2 4-4 दिवस पाण्याची गरज होती, पाणीच मिळत नव्हतं कुठलं प्यायचं. मग टँक
मग तुम्ही गेला ना आमदार बिमदारकडे कोणाकडे? मग ते मग तुम्ही आमदारकडनं तर मग राजू खरेंकडे काय गेला?
आता ते आपणाला काय, ती जरा कामं करते ती म्हणून, चांगली माणसं आहे ती करते ती म्हणून, गोरगरिबाला म्हणून आम्ही गेलतो.
बर, मग हे आमदार माने करत नाही ते कामं?
आता ती माहीतच नाही ते तर कुठं जावं आम्हाला.
आमदार आहेत की तुम्हाला माहीत नाहीत काय?
नाही नाही नाही, तेवढ्याच्या नाही होला आम्ही तेवढी पोचले. ही असं समोर आल्यावर ती आम्हाला माहिती आहे, ती त्यांनी कामं करते ती म्हणल्यावर आम्ही त्यांच्यापाशीच बोलला, पाणी आम्हाला करून द्या तर द्या म्हणल्यावर त्यांनी आमच्या बोलाला त्यांनी पाणी आम्हाला लगोलग करून दिलं.
बर, हां, बर, हां,
आम्हाला आता आनंद झाला आहे, पाणी जे आम्हाला भरपूर मिळाले, आम्ही कुसाव बघा.
बर.
हां,
मग एवढ्या वर्ष ते माजी आमदार राजन पाटील हे करते, मग त्यावेळेस तुम्हाला विचारलं नाही का पाण्यासाठी काय मग काय?
कोण नाही विचारतच नव्हतं आम्हाला, काय पाणी पिताव का कुठं जाताव का काय जाताव का, आम्हाला कोण काय म्हणतच नव्हतं.
बर,
मग आता नव्ह का आम्ही आता इथं पाणी आहे तिथं पाणी आहे, आम्ही हुडकतच हिंडत होता पाणी. ह्याने आम्हाला भेटली ती लगोच आम्हाला बोर बी पाडून दिली. आता पाणी
गावात राजू खरे आलते का?
हां आलती की.
आलते.
होय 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 होय.
बर, भेटला का तुम्ही? बर, काय काय अडचण सांगितलं तुम्ही अजून पाणी अजून?
काय आमच्या काय अडचणी असल्या तर तुमच्या पार पाडून देतो, गोरगरिबाच्या पाठीमागं राहतो.
हां
तुमच्या काय अनेक गरजा असेल ते हाय मी करून देतो.
हां हां,
हां, आमच्या आता एक गरज पाण्याची होती, आम्हाला करून दिली भरपूर, आम्हाला त्याच्यातच आम्ही खुश आहोत.
बर.
आता हितनं मोहरं काय आता करतेली ती करतेली,
येणाऱ्या काळात काय होईल चित्र एकंदरीत? आता समजा आता उद्या आमदारकीचे इलेक्शन लागणार आहे 3-4 महिन्यानंतर, काय वाटतंय?
म्हणजे काय मला ते काय कळत नाही ते.
आता आमदारकीचे इलेक्शन लागणार आहे तर आमदार तालुक्याचं कोण असावं आता?
हां हां, ही साहेब असावा.
कुठला साहेब?
आता हे बोर पाडून दिलेलं.
बर, परत तुमच्याकडे येतील की अजून दुसरे, अजून कोण येतील की अजून परत?
हां, आम्हाला काय करायचं, आम्ही पाणी म्हणून तरमाळत होतो, आम्हाला पाणी पाजलंय, ती साहेब आम्हाला पाहिजे.
हां, बर,
हां, आता मरालेल्या माणसाला वाचवलं पाणी पाणी म्हणून, पाणीच नव्हतं, मग त्या साहेबाला आम्हाला गरज आहे.
मग इतर लोक आल्यावर?
इतर लोकांना काय येतेली जातेली.
बर, तुम्ही आहे का पाठीमागं त्यांच्या?
हां, आमची एवढीच अपेक्षा आहे. होय, हाव की आम्ही पाठीमागं आहो.
बर, या इकडे मावशी, नाव काय आपलं? इकडे इकडे, नाव काय आपलं?
वर्षा तुपलोंडे.
लोंढे, ह्याच गावचे का?
हां, याच गावचे.
बर, काय होय पाण्याची परिस्थिती कशी होती पहिले?
पहिला लय परिस्थिती म्हणजे एवढे भांडणं होत होते आमच्या गावात ह्या पाण्यामुळं.
हां, पाण्यासाठी भांडण, हां, ते प्रत्येक ठरलेलंच आहे.
हां, लय होत होतं.
हां हां
म्हणजे विक्रम तीर्थे आहेत ना, त्यांचे ते खरे साहेबाची त्यांची आमची ओळख करून दिल्याबद्दल हे बोरचे एवढी परिस्थिती आम्हाला आलेली आहे.
हां हां हां.
आणि आता काय पाण्याची टंचाई नाही.
नाही, हे गेले तसे आणि 8-10 दिवसात बोर पाडले, असं कुठल्या नेत्याला काम होतंय का?
नाही
असं कुठल्या इतर नेत्यांकडनं होत झालंय कधी असं?
नाही नाही नाही. आम्हाला म्हणजे त्याने कामं करत होते म्हणून तर आम्ही गेलो ना तिथं.
बर, मग तुम्ही तुम्ही ऐकून होतो असे कामं करतात, अशी कामं करतात.
विक्रम हां, असं ऐकून होता.
हां
मग आम्हाला ते विक्रम तीर्थे यांनी ओळख घालू दिले, तिथं गेला, त्याने आमचं काम केले, त्यामुळं आम्हाला लय आनंद आहे त्या साहेबाचं आणि अभिमान बी आहे त्या सरांचं.
हां, बर, अभिमान आहे. बर, काय वाटतंय मावशी एकंदरीत? एकंदरीत चित्र पाहाय का पाहता कसं वाटतंय आता पाणी आलंय आता तुमच्या दारात?
मला येत नाही बोलायला, मला येत नाही बोलायला.
हां, बर, माझ्यासोबत आता काय आजी, काय नाव काय आपलं?
वंदना नागनाथ निकंबे.
बर, किती वर्षापासून आहे गावात तुम्ही इथं?
आम्ही लय दिवस आहे इथं, म्हणजे माझा जन्म झाला इथंच आणि मी राहिली इथंच.
लय दिवस म्हणजे किती वर्ष? 31. बर, मग आता ते पहिले पाण्यासाठी वनवन, आता पाणी दारात आलंय, कसं वाटतंय?
आता दारात पाणी आले बघा, आता आनंद वाटतोय, आता सगळं सुखाचं समाधान वाटतंय बघ.
बर, कोणी पाडून दिले माहित आहे का?
ही राजू खरेने पाडून दिली. आम्ही एक चौघ पाच जण गेला होता विक्रम सोबत, त्यांनी बरोबर आम्हाला तिथे गेले रे 8-15 दिवसांनी त्यांनी आम्हाला बोर मारून दिली जाग्यावर येऊन.
हां,
इथं कुणीच नाही घडवलं आणि आजपर्यंत घडलं बी नाही आणि घडीला असं वाटत पण नाही.
पण घडलंय का असं कधी तुम्ही 8-15 दिवसात? बर, घडणार नाही ह्याच्या पुढे कधी?
हां, नाही घडणार.
बर, मग आता आमदारकीचे इलेक्शन लागणार आहे, आता काय वाटतंय?
आता त्याने आम्ही त्यांना आणि त्यांनी आम्हाला.
बर,
हां.
या इकडे आजोबा बी आहे तिकडे, आता येत नाही काय? बर बर, थांबा जरा.
बोल की बाबा, मग साहेबांना आपलं पाणी करून दिलंय, बोलायला काय हरकत आहे?
हां हां, या इकडे इकडे. आबा बसा बसा, तुम्ही बसा, बसूनच बोलतो मी. हा, नाव सांगा मला तुमचं काय?
हां, चांगदेव राघो तीर्थे.
बर, हे जन्मल्यापासून हेच गाव असेल तुमचं?
हां, हेच गाव आहे.
काय पाण्याची परिस्थिती काय होती पहिले?
पाण्याची परिस्थिती म्हणजे काय ते आता ते काय सांगायचं का, आता ते बाया बोलायला तेच खरं आहे राव त्यांचं. काय करायचं सांगा, लय अडचण हो पाण्याची.
बर, तुमचं आता आयुष्य गेलं सगळं, काय ह्याच्या पाठीमागं अनेक राजकारणी लोक गेले गेले, आमदार म्हणले, त्यांनी काय काम करायचं तरी काय मग असं?
गेलं आयुष्यात गेलं, आता गेले गेले समजे हे काय काय उपयोग नव्हतं त्यांचं. मग आता काय कसं काय करायचं बघा सांगा.
तुम्ही गेला ना का भेटायला वगैरे?
नाही गेला ना बरं, आता हे असे नाव आहे ते आपले करते ते जरा काहीतरी काम.
बर,
काय
तुम्ही गेला ना का आमदारकडे म्हणा ह्याच्याकडे जायला पाहिजे की तुम्ही मतदान केले की मतदान कोणाला केले तुम्ही?
नाही बाबा बाबा काय नाही नाही केलं की आता ते
खरं खरं सांगा, ते राजकारण राहिलं बाजूला, ते खरं मतदान तुम्ही कोणाला केलं गेल्या वेळेस?
आता मतदान काय कोणाला तरी केलं जाऊ द्या, काय सोडा.
बरं जाऊ द्या, हां जाऊ द्या.
हां,
मग यंदा काय ठरलंय तुमचं?
कोणाचं
तुमचं काय ठरलंय यंदा?
आता काय आमदार केलं काय आता असेल ते ठरेल ते ठरेल, मग काय
कोण कोण मनात कोण आहे आता?
नाही आता कोण कोण उभं राहिलं कोणाला हे काय माहीत.
कोण आता ना तुम्हाला आता नावं दिले जातात जे कोण कोण उभं, राजू खरे उभा राहणार आहे म्हणते, इकडून यशवंत माने उभा राहणार आहेत, असे बरेच नेते आहेत ते.
हां, आता हे आम्हाला कोण पाणी दिलं त्याच्याकडेच आम्ही टाकणार पाणी.
तुमच्या मनात कोण आहे? कोण दिले पाणी?
राजू हे काय ते हे हां,
कोण? राजू खरे. बर, मग हे 8-10 दिवसात गेलं आणि तसं 8-10 दिवसात बोर पाडलंय, असं कुठला नेता करतोय?
हे नाही नाही नाही, भारी काम केलं आहे त्यानं.
हां बर.
आमच्या मागा साहेबा काही पाठिंबा बघा, ही जी घर आहे आमच्या.
काय मला नाव सांगा आपलं काय ते.
विक्रम रेवणशी तीर्थे.
तीर्थे म्हणजे महिला आता तुमचे नाव घे तुम्हीच आहेत का ते? म्हणजे राजू खरेंना घेतले घेत बोलून.
हां हां हां, मीच आहे, मीच मीच आहे.
बर, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता आणि आत्ताची परिस्थिती काय आहे?
पहिला पाण्यासाठी लय फिरत होती, पाणीच भेटत नव्हतं आणि साहेबांनी काम केल्यामुळं एक नंबर झालेला आहे.
बर, कोण साहेब?
खरे साहेबांनी आपल्या शब्दावर लगेच 8-10 दिवसात बोर पाडून दिले साहेबांनी.
हां हां, बर. मग ते आता ही महिला जे बोलते ते विक्रम तीर्थे विक्रम तीर्थे, समाजाचं नेतृत्व तुम्ही करताय, एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून हे आले सगळं.
आणि बरोबर आहे.
मग पहिलं तुम्ही आता समाज नेतृत्व करताना पहिले इतर नेते आहेत मोहोळ तालुक्यामध्ये, त्या नेत्यांकडे तुम्ही गेलता का पाण्या प्रश्न वगैरे घेऊन?
हं, हं, हं. नाही नाही, आम्ही नाही गेलो त्यांच्यापर्यंत, कारण की ते मदत करणार असं वाटतच नाही ते, म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही.
हां बर,
आणि मदतीचा हात देणारे म्हणताना राजू खरे साहेबच होते, त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो.
हां हां. मग आता ते ह्याच्या अगोदर ते किती गेले आता कदम होते, कदमसुद्धा मागेल त्याला पाणी द्यायची संकल्पना मांडली होती, मग ह्या भागात कदमने पाणी वगैरे दिलं नाही का लोकांना?
नाही नाही नाही, तिकडे इकडे काय काय त्यांचं नाहीच, इकडे काय लक्षच दिलं नाही ते तिने निवडून आल्यापासून तर.
बर बर बर. मग आता परिस्थिती?
आता चांगले आहे, आता पाणी वगैरे भरपूर आहे.
हां हां,
आता पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे पूर्ण कायमस्वरूपी.
बर.
साहेबांनी पूर्ण प्रश्न मिटवून टाकलेला आहे पाण्याचा.
मग ते साहेबांचा प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने मिटवणार आहे?
आम्ही साहेबांना मतदान करून साहेबांचा प्रश्न मिटवून टाकतो आम्ही सगळेजण.
बर, किती लोकसंख्या आहे गावची?
साधारणतः 3500 लोकसंख्या आहे गावची.
भरपूर आहे. हां, एक हां, मतदान किती आहे लोकांना?
भरपूर आहे. मतदान टोटल 2,500-3,000 होईल म्हणजे करायला गेलं तर.
बर, हां हां हां. तरुण युवक आहेत, काय वाटतं एकंदरीत आता पाहता पाण्या प्रश्न आता महिला सांगितल्या, तुमचे मित्र कंपनीने सांगितलेलं आहे, 8 दिवसात तुम्ही भेटायला गेला आणि 8व्या 9व्या दिवशी बोर पाडले आणि त्या दिवशी मोटर बसून पाणी बाहेर काढलेलं आहे.
प्रत्यक्षात आम्ही राजू साहेबांसाठी भेटलेलो आहे.
हां हां हां,
आमचे विक्रम भाऊ नेकरेवरती आहेत राजू खरे साहेबांची, आणि विक्रम भाऊ म्हणण्याप्रमाणे किंवा राजू साहेब म्हणण्याप्रमाणे आमदारकीला उभारल्या 100% लीडनी निवडून येणार, एवढी गॅरंटी तरुण पिढीकडे मी देतो.
बर.
साहेब खरू साहेब निवडून येणार. कारण का माहिती आहे का, यशवंत तात्या माने असू द्या, अजूनपर्यंत कोरली असो किंवा मोहोळ तालुक्यात जेवढे गाव आहेत अजून तरी भेटायला कधी येणार नाहीत.
हं. बरं, आले नाही ते?
आले नाहीत, भेटायला येणार नाहीत किंवा काम अजूनपर्यंत नाही.
बरं, तुम्ही गेल ना का काम घेऊन एखाद्याकडं?
आम्ही गेलो ना, गेलो भरपूर रस्त्यासाठी आम्ही भरपूर वेळ गेलेलो आहे.
बर
काम अजून हां देतो देतो म्हणतात पण दिले नाहीत.
बर
आम्ही जामगावमधून आहे मी. सराकडे मी राजूसाहेबाकडे रस्त्याची मागणी केली आहे, करून देतो म्हणले व आश्वासन दिलेत.
बर. नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, आता राजू खरे तसं पाहिलं तर आता कुठलेही लोकप्रतिनिधी नाही आहेत किंवा आमदार नाही, असं कुठलेही पद नाही त्यांच्याकडे किंवा कुठलं नाही आहे, तरी देखील ते स्वखर्चाने मग इतर जे आमदार आहेत आत्ता सध्याचे, मग त्यांना का जमत नाही हा प्रश्न? एक तर ते त्यांनी शासनाकडून निधी, मग ते शासनाकडून निधी खेचून आणण्यात देखील अपयशी का ठरत आहेत?
जमत नाही. अपयशी ठरणार ना का? राजू साहेबांचं महत्त्व असं आहे की स्वखर्चातून करते, जनतेसाठी करतात ना.
हां,
त्यांचं म्हणणं असं आहे की मी जनतेसाठी राबणारा माणूस आहे, त्या त्यांचं वैयक्तिक मत आहे. मी जनतेसाठी आहे, जनता माझ्यासाठी आहे.
हाय, सोबत राहतील का लोक राजू खरे सोबत आहेत?
हो, 100%, 100%,
बरं, काय होईल यंदा चित्र आता मोहोळ तालुक्यात?
100% रावसाहेब खरे निवडून येणार आहे, गॅरंटी.
येतील का जी नाव काय?
माझं लिंबाबा चांगदेव तीर्थे.
बरं, वय सांगा मला आधी.
माझं वय आहे की 80.
बरं, या 80 वर्षात पाण्याची काय वर इकडे तारा होती?
आमची पाण्याची लय तारळ होते साहेब.
हां
हो, लय म्हणतर लयच आम्ही पाक ठकलेला हो.
हां
आम्हाला पाण्याची लय तारळा होती.
हां.
आम्हाला का नाही राजू खराड्याने आम्हाला आम्हाला खूप आम्हाला आमच्यावर हे केलेलं आहे.
दारात पाणी आलं की तुमच्या आता?
आमच्या दारात पाणी आलं या, आम्हाला लय आनंद झाला या.
हां हां
हो, आम्हाला लय आनंद झाला.
हां.
आम्हाला असं वाटतंय की असंच आमचं चांगलं करत त्यांनी जावं.
बरं, इतर लोकांनी केलं नाही का काम? इतर लोक आहेत की अजून मोहोळ तालुक्यात मालक म्हणणारे, स्वतःला मालक म्हणून घेणारे?
हाय ते हो खरं, पण का नाही आम्हाला का नाही त्याने आम्हाला सहकार्य केलंय.
हां,
आम्हाला पाण्याचं मतलब होतं.
बरोबर आहे, रोजच्या जीवनाला पाणी महत्वाचं आहे.
आमचे पाण्याचे पाण्याचं महत्त्व होतं. आम्हाला पाण्याचं चिक्कार केलं. आता आम्हाला का नाही त्यांच्या टायमेस हे हवं बघा.